नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र एकोणीसशे चौऱ्याण्णव यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, भारत कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून शेतीला खूप महत्त्व आहे. म्हणून शेती हे शेतकऱ्याचे खूप महत्त्वाचे उत्पादनाचे साधन आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतीत कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आज आम्ही नांदुरी दुमाला या गावातील डोंगरावरची सीताफळं दाखवणार आहेत. तर खूप मोठ्या प्रमाणात डोंगरावर सीताफळे आहेत, ती चवीला खूप गोड असतात. शेतकरी मित्रांनो, ग्रामपंचायत नांदुरी दुमाला येथून त्यांचा निलाव पण केला जातो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला प्रत्यक्षात सीताफळे दाखवण्यात येत आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता पिकलेली सीताफळे खूप आहेत. हे बघा, हे सीताफळ पिकलेले आहे, हे तुम्ही बघू शकता. हे बघा, सहजपणे तुटून येते. हे बघा, खूप छान क्वालिटीचे हे सीताफळ आहे. हे निलाव होऊन विक्रीसाठी जाते. तर शेतकरी मित्रांनो, खूप छान प्र प्रकारे मोठ्या संख्येत सीताफळे आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता डोंगर माथ्यावर एवढी छान झुडुपे, ती म्हणजे सीताफळीची. आणि त्यामध्ये इथे देवस्थान आहे, शंकराचे पिंड आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, खूप छान असे वातावरणात ही सीताफळे असून खूप धिप्पाड उंच डोंगर आहेत, हे तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप छान असे बेलेश्वरचे हे शंकराचे पिंडीचे दर्शन, खूप छान असे प्रसन्न वातावरण. हे बघा, खूप छान प्रकारे हे येथे मंदिर वसलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, सीताफळाचा लिलाव हा दरवर्षी होतो आणि तो लिलाव खूप महागड्या किमतीत घेतला जातो. हे बघा, खूप छान अशी सीताफळे तुम्ही बघू शकता. हे तुम्ही बघतात, हे सर्वत्र सीताफळीच आहेत. हे बघा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल.